तर नवनीत राणांना कोणत्याही परिस्थितीत पाठिंबा नाही असं बच्चू कडूंनी म्हटलंय. वेळ पडली तर महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेऊ, प्रहारचे आमदार बच्चू कडूंनी हा इशारा दिलाय. शिंदेंच्या प्रेमामुळे आता आम्ही अडचणीत येतोय असं आम्हाला वाटतंय असं सुद्धा बच्चू कडूंनी म्हटलंय.
ज्या पद्धतीनं हा सगळा वाद सुरू आहे, नेमकं आता जरी जी चर्चा आहे की नवनीत राणा भाजपकडून उमेदवार असतील, मग त्यांना तुमचा पाठिंबा नसणार आहे?
बिलकुल नाही. या अशा स्थितीमध्ये बिलकुल राहणार नाही. ही जी स्थिती आता निर्माण केलेली आहे यामध्ये तर कोणाची मानसिकता नाहीच आहे.
तुम्ही युतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेताय?
घेऊ, वेळ आली तर घेऊ, बिलकुल घेऊ. आणि आमच्या त्या मतदारसंघामध्ये माझे 2 आमदार म्हणजे विधानसभा सोडून किमान 1 लाख मतं आमच्या त्या भागात आहे. तर खरा तर दावा आम्हीच करायला पाहिजे होता, पण आम्ही प्रामाणिकतापणे काम करणं हे थोडं अंगलट येत आहे. शिंदे साहेबावरचं प्रेम जे आहे त्यामुळं आम्ही थोडं अडचणीत येत आहोत असं वाटायला लागलं.
मग तुम्ही महायुतीतून बाहेर पडून उमेदवार देणार आहात प्रहारचा?
वेळ आली तर देऊच. त्यांनीच सुरुवात त्यांनी केली आहे तोडाची, तर आम्ही तोडू. कसं आहे, आम्हाला त्याचं वाईट वाटतंय. युतीतून बाहेर जायचं नाही आमची मनातली इच्छा आहे, पण तुम्हाला ठेवायचंच नाही तर आम्ही एवढे काही गुलाम पण नाही आहे, एवढे लाचार पण नाही आहे.
कॅमेरामॅन रोहन पवारसह विनायक डावरू, TV9 Marathi, Mumbai.